मित्रांनो, आपण आता जात आहोत भगवानगडावरती. भगवानगडावर आपण आज टू व्हीलरवरचा प्रवास करत आहोत. हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. अतिशय जेवढ्या कमी वेळात मला दाखवता येईल तेवढं मी दाखवणार आहे. भगवानगडाचा पूर्ण व्हिडिओ आज कव्हर करणार आहे. तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे भगवानगडाची. हा रस्ता आहे खरवंडी कासारवरून चालला आहे भगवानगडावरती. आता समोरून येतोय बीडवरून येणारा मादळमोही पाथर्डीला जाणारा हायवे. तर आता आपण पाथर्डीला जाणाऱ्या हायवेवरती जाणार आहोत आणि हायवेवरून भगवानगड 5 किलोमीटर आहे. बघा, इथं समोरच आलेला आहे तो हायवे, जो मादळमोही पाथर्डी हायवे आहे. बघा, या हायवेवरती आता आपण चाललेलो आहे टू व्हीलरवरती. हे हायवे आहे, इथं समोरच दिसतोय भगवानगडाचा बोर्ड. इथून उजवीकडे वळायला त्यांनी दाखवलेला आहे. हा बोर्ड बघा, भगवानगडाचा बोर्ड आहे. आणि इथून आता उजवीकडे आपण वळणार आहोत. इथून उजवीकडे वळल्यानंतर या हायवेवरून भगवानगड आहे. इथून 5 किलोमीटर डोंगरावरती आपण घाटामधून पण जाणार आहोत. अतिशय कमी वेळामध्ये कव्हर करणार आहोत हा पूर्ण व्हिडिओ. कुठे स्किप करू नका. या व्हिडिओला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि फेसबुकला जर पाहत असाल तर या पेजला नक्कीच फॉलो करा. चला, आता इथून आपण टर्न मारलेला आहे. भगवानगड लवकरच आपल्याला दिसणार आहे. जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो हा व्हिडिओ. चला, आता आपण एकदम कमी वेळामध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बघा, घाट लागलेला आहे. इथून समोर डोंगरावरती आता भगवानगड दिसत आहे. हा घाट बघा, सुंदर असा हिरवागार डोंगर. पावसाळ्याचे दिवस आहेत, वातावरण खूप सुंदर आहे मित्रांनो. नक्कीच यायला विसरू नका. भगवानगडाचं दर्शन घ्या. पृथ्वीवरील स्वर्ग म्हटलं जातं असा भगवानगड आहे. संत भगवान बाबांनी याच गडावरती पूर्ण आयुष्य आपलं खर्च केलेलं आहे आणि इथंच या परिसरातील महाराष्ट्रातील जनतेला या गडावरून अनेकदा खूप चांगले उपदेश आणि समाज सुधारण्याचं काम भगवान बाबांनी केलेलं आहे. बघा, इथं काही जनावरं चरत आहेत. किती मस्त वातावरण आहे मित्रांनो. मी हा रस्ता का दाखवत आहे मित्रांनो, त्याचं कारण आहे. बघा, इथून भगवानगड दिसतोय पुढं, किती सुंदर दिसतोय. आणि समोरच मी तुम्हाला दाखवणार आहे आपल्या स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या हेलिपॅडची जागा. आता ती जागा बघा समोर येते. बघा, हीच ती जागा आहे मित्रांनो. कुणाकुणाच्या लक्षात आहे कमेंट करून सांगा. आपले मुंडे साहेब याच जागेवरती हेलिकॉप्टरने उतरायचे, हेलिपॅड इथं असायचं आणि इथून गडावरती जायचे. चला, आता लागतोय समोर घाट. बघा, हा घाट आहे. घाटात आपण आता थोडंसं फास्ट जातोय. बघा, समोरच दिसत आहे भगवानगडाचं महाप्रवेशद्वार. किती सुंदर महाप्रवेशद्वार आहे बघा मित्रांनो. पूर्ण व्हिडिओ मी कव्हर करणार आहे, पूर्ण भगवानगडाची माहिती दाखवणार आहे. पूर्ण व्हिडिओ पहा, कुठे स्किप करू नका. बघा, हे प्रवेशद्वार किती सुंदर पांढऱ्या शुभ्र कलरमध्ये आणि त्याला लाल रंगाची पट्टी किनार दिलेली आहे. हे पार्किंग आहे फोर व्हीलर टू व्हीलरचं. आपण टू व्हीलर इथं पार्क करत आहोत.
चला, आपले दिलीप ढाकणे नवीन झालेले सोयरे आहेत, त्यांनी गाडी पार्क केलेली, ते माझ्यासमोर चाललेले आहेत. हे आहे महाप्रवेशद्वार मित्रांनो, इथून आपण आता एंट्री करणार आहोत. बघा किती सुंदर दिसतंय दोन्ही साईडनी महाप्रवेशद्वार. बघा हे वरती लिहिलंय श्री क्षेत्र भगवानगड आणि भगवा झेंडा वरती फडकत आहे मित्रांनो. या प्रवेशद्वारामधून आपण आता चला आतमध्ये जाऊयात आणि आतमध्ये गेल्यानंतर मी तुम्हाला पूर्ण आतमधून परिसर दाखवणार आहे. बघा इथं बॅरिकेड लावलेले आहेत, इथं दिलीप ढाकणे साहेब बसलेले आहेत. <laughs> चला, हे आहे छोटंसं दुकान. इथं भगवान बाबांचे फोटो, स्टिकर वगैरे सगळं काही इथं मिळतात, इथून खरेदी करा. आपण आता आतमध्ये आलेलो आहोत आणि आतमधून बघा मित्रांनो, इथून तुम्हाला मी दाखवत आहे महाप्रवेशद्वार आतमधून कसं दिसतंय. बघा हे प्रवेशद्वार आहे. इकडे एक भक्तनिवास बिल्डिंग आहे, इथं हनुमानाचं मंदिर आहे समोरच आणि इकडं आहे भगवान बाबांचं समाधी मंदिर. समोर जे कवटीचं झाड आहे मित्रांनो, बघा हे समाधी मंदिर आहे. समाधी मंदिर इथून आपण एंट्री करणार आहोत. हे कवटीचं झाड दिसतंय तुम्हाला समोर, याला पूर्ण कवटं लागलेले आहेत आत्ता. इकडे आहे प्रसादालय. आता मी चाललेलो आहे या पायऱ्यांवरती आणि महाप्रवेशद्वाराच्या वरती चाललेलो आहे मित्रांनो. बघा वरतून तुम्हाला सुंदर असा नजारा दाखवणार आहे, कसं दिसतंय आता हे आतमध्ये भगवानगडाचं प्रवेशद्वारावरून आतमधला नजारा पूर्ण कसा दिसतोय तुम्हाला मी दाखवतोय. वरती जय भगवान लिहिलेलं आहे. बघा आता मित्रांनो, पूर्णपणे वरती जातोय मी इथं मधल्या स्पेसपर्यंत या आणि इथून तुम्हाला मी दाखवणार आहे खाली भगवानगड कसा दिसतोय आतमधला परिसर. बघा हे किती सुंदर दिसतंय मित्रांनो, खरंच पृथ्वीवरला स्वर्ग आपण याला म्हणतोय. समोर दिसतंय समाधी मंदिर, इथंच विठ्ठलाचं मंदिर आहे आणि विठ्ठलाच्या मंदिराच्या खाली श्री संत भगवान बाबा यांची समाधी आहे. आपण तिथं जाऊन दर्शन घेणार आहोत. हे समोर गार्डन दिसतंय आणि हे जे ब्लॉक बसवलेली जागा दिसते ही आहे लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांची दसरा मेळाव्याची जागा. इथं याच ठिकाणी पूर्ण पब्लिक खचाखच भरलेला असायचं आणि आपल्या मुंडे साहेबांचा आवाज इथून दिल्लीपर्यंत घुमायचा मित्रांनो. इथं आल्यानंतर खरंच खूप प्रसन्न वाटतंय आणि परत मुंडे साहेबांची इथं आठवण येते मित्रांनो. बघा किती सुंदर महाप्रवेशद्वारावरून मी पूर्ण हे शूट करत आहे व्हिडिओ. कसं दिसतंय बघा हे मंदिर, जवळ करून झूम करून दाखवतो बघा किती जबरदस्त नजारा आहे मित्रांनो हा. पहा मित्रांनो, नक्की या ठिकाणी यायला विसरू नका. इथं येऊन दर्शन घ्या, नंतर महाप्रसाद घ्या. महाप्रसादाला इथं कंटिन्यू चालू असतं. इथं प्रत्येक व्यक्ती येऊन दर्शन घेऊन महाप्रसाद घेऊनच जातोय. तर तुम्ही यायला विसरू नका मित्रांनो, खूप जबरदस्त आहे. बघा इकडं कसं दिसतंय हे भक्तनिवास आणि हे रस्ते वगैरे. चला तर आपण आता इथून खाली जाणार आहोत दर्शनासाठी.
बघा मंदिर. आता आपण दर्शनासाठी जात आहोत मित्रांनो खाली. पहिलं आपण हनुमान मंदिर आहे छोटंसं समोर, हनुमानाचं दर्शन घेऊया. चला, हे बघा हनुमानाचं आपण दर्शन घेत आहोत. बजरंगबलीचं दर्शन आपण इथं घेत आहोत. जय बजरंगबली हनुमान की जय. चला आपलं दर्शन झालेलं आहे. आपण आता जातोय समाधी मंदिराच्या गेटमधून आतमध्ये. हे समाधी मंदिर आहे. आता आतमध्ये जाऊयात आपण इथून. हे बघा सागवानी लाकडी दरवाजा आहे इथं, सुंदर असा पितळी त्याला बिजागऱ्या बसवलेल्या आहेत, डिझाईन पितळी आणि लोखंडी कडी आहे बघा इथं दरवाजाची. चला आपण आता आतमध्ये आलेलो आहोत. बघा आतमधून किती सुंदर हे दगडी बांधकाम आहे मित्रांनो, पाषाण दगडामध्ये बांधलेलं आणि पूर्ण राऊंड हा एकसारखे खांब कसं दिसतंय बघा, एकदम जबरदस्त. बघा एकसारखे सगळे खांब. इथून समोरून आपण खाली तळघरामध्ये जाणार आहोत. इथं तळघरामध्ये श्री संत भगवान बाबा यांची समाधी आहे, आपण त्या ठिकाणी दर्शन घेणार आहोत. तिथंच भीमसिंह महाराजांची पण समाधी आहे, या समाधीचं पण आपण दर्शन घेणार आहोत. दोन्ही समाधीचं दर्शन घेऊन आपण वरती येणार आहोत या विठ्ठलाच्या मंदिरामध्ये. चला आपण इथून खाली उतरतोय पायऱ्या. इथून आता खाली बघा उजव्या साईडला वळणार आहोत आपण आणि इथून वळल्यानंतर समोरच आहे आतमध्ये डाव्या साईडला वळायचं आहे. डाव्या बाजूला वळल्यावर आतमध्ये समोरच आहे बाबांची समाधी. हे दिलीप ढाकणे आपले नवीन पाहुणे समोर दर्शन घेत आहेत. चला आपणही दर्शन घेऊया. आपण दर्शन घेऊन आता बाहेर पडत आहोत मित्रांनो. इथं इकडे चाललेलो आहे आपण भीमसिंह महाराजांच्या समाधीचं दर्शन घ्यायला. बघा इथं एकदम अंडरग्राऊंड दगडाचं मंदिर आहे पूर्ण आणि याच्यावरती विठ्ठलाचं मंदिर आहे. ह्या खालच्या तळघरामध्ये आपण आहेत. बघा इथं समाधी आहे. एक सारखे सगळे खांब आहेत आणि प्युअर पाषाण काळ्या खडकामध्ये बांधलेले हे खांब आहेत मित्रांनो. हे मंदिर काळ्या खडकामधलं आहे.
हे बघा, इथं समोरच आहे आता भीमसिंह महाराजांची समाधी. भीमसिंह महाराज बऱ्याचदा आमच्या गावामध्ये आलेले आहेत. मी त्यांच्या खूप वेळा त्यांचं दर्शन घेतलेलं आहे आणि भीमसिंह महाराजांची समाधी आहे. बाबांच्या नंतर ते या गडाचा कारभार पाहत होते. या गादीवरती भीमसिंह महाराज बसलेले होते. खूप शांत आणि संयमी स्वभाव महाराजांचा असायचा. चला दर्शन घेऊन आपण आता बाहेर जातो इथून वरती विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी. बघा किती सुंदर हा नजारा आहे मित्रांनो. इकडं दिसतंय सगळे खांब एकसारखे, बाहेरचं हे सभामंडप. आणि इथून आता आपण आतमध्ये जाऊयात विठ्ठल मंदिरामध्ये. आतमध्ये हे बघा, इथून आतमध्ये वळल्यावर हे 2 मजली दगडी बांधकाम आहे. 2 मजली सभागृह आहे मित्रांनो हे. हे बघा पूर्ण 2 मजली आहे, एकदम जबरदस्त दिसतंय इथं. आता इथून आपण जाऊयात आतमध्ये विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी. हे बघा समोरच विठ्ठलाची मूर्त दिसते, साक्षात पंढरीचे विठ्ठल आपल्यासमोर उभे आहेत. आपण आता दर्शन घेऊयात मित्रांनो. इथं 2 मिनिटं आता न बोलता दर्शन घेऊया. चला आतमधून हे मंदिराचा पूर्ण गाभारा पहा कसा दिसतोय, मंदिर कसं दिसतंय, किती साक्षात जबरदस्त मूर्त विठ्ठलाची या ठिकाणी आहे. चला हा मंदिराचा गाभारा पूर्ण आतमधून बघा. आणि आता घेऊया दर्शन आपण इथं. चला आता दर्शन झालेलं आहे, आपण इथून बाहेर पडूयात मागच्या बाजूला. आणि आता मागून बघा, आपण मागच्या साईडला चाललेलो आहे, जिथं संत भगवान बाबा बसायचे त्यांची ती गादी आहे. आणि त्या गादीचं आपण दर्शन घ्यायला या मागच्या गेटमधून बाहेर जाणार आहोत, जिथं संत भगवान बाबांची गादी. हे बघा मंदिर कसं दिसतंय पाठीमागून, पूर्ण विठ्ठलाचं मंदिर. चला आपण आता इथून बाहेर पडत आहोत या गेटमधून. आणि समोरच इकडेच ज्ञानेश्वर माऊलींचं काळ्या पाषाणामध्ये खूप मोठं दगडाचं बांधकाम चालू आहे मित्रांनो, ते पाहणार आहोत. इथं आहे रथ, जो दिंडीमध्ये आता दिंडी जाते आपली पंढरपूरला, त्या दिंडीसाठी हा रथ वापरला जातो. इथूनच बाबांचे पालखी या रथामध्ये जात असते, पादुका या रथामधून पंढरपूरला जात असतात विठ्ठलाच्या दर्शनासाठी. तर हा रथ आहे. इकडे समोरच अशा पद्धतीने होणार आहे ज्ञानेश्वर माऊलींचं मंदिर, दगडाचं बांधकाम, त्याचं हे बॅनर आहे. चला आपण जाऊयात बाबांचं दर्शन घेण्यासाठी.
ही आहे गादीचं दर्शन घेण्यासाठी चाललोय आपण. इथं समोर आहे भगवान बाबांची गादी. या गादीवरती बाबा बसायचे. चला दर्शन घेऊया, 2 मिनिटं थांबवतो. आपलं दर्शन झालेलं आहे. आता आलोय आपण वस्तू संग्रहालयाकडं, जिथं संत भगवान बाबांनी वापरलेल्या सर्व वस्तू इथं या ठिकाणी व्यवस्थित ठेवलेल्या आहेत. तुम्हाला मी वस्तू दाखवायचा प्रयत्न करतोय, सगळ्या व्यवस्थित बघा. या ठिकाणी आहे बाबांची काठी, समोर दिसते बाबांची काठी, 2 तलवारी, अजून एक बाबांची वेगळ्या प्रकारची काठी. या तलवारी आहेत बाबांच्या. या ठिकाणी पाणी तापवण्याचं एक मोठं हीटरसारखा प्रकार, म्हणजे तो लाकडावरती तापवलं जायचं पाणी, तांब्याचा आहे. बैलांच्या गळ्यातल्या 2 घुंगरांच्या माळा, समया, पितळी तांब्यांचे भांडे, बाबांची रायफल बंदूक आहे. हे बघा पितळे तांब्यांचे भांडे, खूप साऱ्या समया आहेत, वाट्या, ग्लास, ताटं, हे सगळं बाबा स्वतः वापरायचे त्या ह्या वस्तू आहेत. बंदूक आहे जशाची तशी या ठिकाणी ठेवलेली बाबांची. समया खूप मोठ्या मोठ्या आहेत. देवतांबे आहेत, देवताटं आहेत, जे फुलं तोडण्याचे ते हे आहेत, कमंडलू आहेत काही. इथं अजून 2 तलवारी आहेत. आणि हाच तो आहे मित्रांनो टांगा जो दिंडीमध्ये संत भगवान बाबा वापरायचे. आणि या टांग्याने संत भगवान बाबा कित्येक वेळा आमच्या गावात आणि आमच्या घरीसुद्धा आलेले आहेत. हाच तो टांगा आहे दिंडीमध्ये वापरला जायचा. आता तो टांगा या ठिकाणी ठेवलेला आहे. बैलगाडी, हा बैलाचा टांगा असायचा, हा तो यायचा आपल्या घरी. चला, ही जागा आहे गार्डन. आता गार्डन बनवलेलं आहे, पण मित्रांनो हे तुम्हाला दाखवतो मी. चला समोर, इथंच याच बाजूला लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचं स्टेज असायचं, भाषण करायचं. आणि इथून साहेबांचा आवाज, ह्या बघा इथून इथं मध्ये सेंटरला स्टेज होतं आणि इथून पूर्ण हा परिसर लोकांनी भरलेला असायचा मित्रांनो, जेवढा मोकळा दिसतोय हा. आणि इथून असा दसरा मेळावा पूर्ण राज्यभर देशभर आपला दसरा मेळावा गाजायचा. तो आता दसरा मेळावा सावरगावला भरतोय, ज्या आपल्या ताईसाहेब घेत आहेत. बघा हा परिसर आहे, पूर्णपणे लोक या परिसरात भरलेले असायचे गच्च. हाच तो परिसर आहे मित्रांनो. चला, हे आहेत बाबा, यांना दिसत नाही आहे, संत भगवान बाबांच्या सोबत राहिलेले बाबा आहेत. हे डोळ्याने आंधळे आहेत, पण आजही भगवान बाबांची छोटीशी एक प्रतिमा, एक फोटो लोकांना देत आहेत आणि आशीर्वाद देत आहेत इथं बसून.
तर बाबांच्या सोबत हे बाबा राहिलेले आहेत, यांचं मी खूपदा दर्शन घेत असतो आल्यावर. तर चला आता आपण जाऊया ज्ञानेश्वर महाराज माऊलींचं, जिथं महाराजांचं जिथं मंदिर बांधकाम चालू आहे तिकडे. हेच ते दगड आहेत मित्रांनो, माऊलींच्या मंदिरासाठी हे दगड वापरले जात आहेत. किती मोठे मोठे दगड आहेत मित्रांनो हे, आणि पूर्ण प्युअर पाषाण आहे. या पाषाण दगडामध्ये, काळ्या पाषाणामध्ये मंदिराचं बांधकाम माऊलींच्या खूप मोठं, महाराष्ट्रामध्ये एवढं कुठंच मंदिर नाही एवढं मंदिर आता भगवानगडावरती होतं. हेच ते बेसमेंट आहे बघा. इथं खूप खोल खड्डा घेऊन म्हणजे पूर्ण बेसमेंट उकरून हे मोठ्या मोठ्या शिळा घडवलेल्या आहेत आणि घडवून मोठ्या मोठ्या शिळा, मोठे मोठे दगड खाली बसवलेले आहेत मित्रांनो. आता हे दगड बघा, पूर्ण खाली जे दिसतंय ना तुम्हाला मातीमध्ये, हे सगळे दगड बसवलेले आहेत. म्हणजे बेसमेंट मातीच्या वरती आलेलं आहे. आता संत ज्ञानेश्वर महाराजांचं या ठिकाणी माऊलींचं मंदिर इतकं मोठं होतं आहे आणि यासाठी ऊसतोड कामगार प्रत्येक गावागावातून लाखो करोडो रुपये देणगी देत आहेत मित्रांनो. आपला भगवान बाबांचे सर्व भक्त गरीब आहेत, पण करोडो करोडोमध्ये देणगी आपण देत आहोत या मंदिरासाठी. तर बघा हे मंदिर खूप मोठ्या प्रमाणात उभं राहत आहे. हे दगड कसे कोरले तुम्हाला दाखवतो मित्रांनो मी आता पुढे चला. हे बघा इथं एक शिळा आहे मोठी, तिकडे जातोय आपण. हे दगड बघा, कोरलेला दगड आहे, किती मोठा दगड आहे आणि एकदम घडवला व्यवस्थित. हे बघा हा तो दगड, हाच तो दगड आहे कोरलेला. कसलं काम भारी केलेलं आहे या दगडाचं. आणि हे दगड बसवले तिथं मातीमध्ये बेसमेंटमध्ये, आणि वरती पण मंदिराला हेच दगड वापरणार आहेत पूर्ण. बघा हे दगड किती मोठे मोठे दगड आहेत, खूप मोठे मोठे दगड आहेत. चला हाच तो दगड, याचा आवाज कसा येतो मी दगडाचा दाखवतो मित्रांनो तुम्हाला, थोडं वाजवून दाखवतो. एकसारखा कोरलेला दगड आहे, मशीननी कोरलेला आहे. सगळे दगड बघा असे कोरून ठेवलेत. आपण थोडंसं इथं दगड वाजवून बघूया कसा आवाज येतो या दगडाचा, कारण याचा आवाज थोडा वेगळाच येतो या दगडाचा. थांबा आता मी वाजवून दाखवतो बघा. ऐका मित्रांनो कसा आवाज येतो याचा, कसा वाटला आवाज? थोडासा वेगळाच आवाज येतो या दगडाचा. कडक पाषाण आहे हा, काळा पाषाण. हे बघा मोठ्या मोठ्या शिळा आहेत, खूप मोठे मोठे दगड आहेत मित्रांनो, एकदा येऊन नक्कीच पहा. चला आपण जाऊया आता धौम्य ऋषीच्या मंदिराकडे इथून जात आहोत आपण. हे दगड पहा मोठे मोठे. भगवान गडावरती पहिलं मंदिर होतं मित्रांनो धौम्य ऋषीचं. आणि भगवान बाबा ज्या दिवशी गडावर आले त्या दिवशी एवढं एकच मंदिर होतं. त्या मंदिराकडे आपण चाललेलो आहेत आता. धौम्य ऋषीचे तुम्हाला मी मंदिर दाखवतो छोटंसं. आणि नंतर भगवान बाबांच्या नावावरून या गडाचं नाव भगवानगड असं करण्यात आलं. तर मी तुम्हाला आता दाखवतोय, चाललेलो आहोत आपण आता धौम्य ऋषीच्या मंदिराकडे. हे बघा, हे आहे धौम्य ऋषीचं मंदिर. हे मंदिर आहे, याला धुम्यागड ह्याच मंदिरामुळे म्हणायचे. या ठिकाणी धौम्य ऋषीचं मंदिर आहे. आतमध्ये धौम्य ऋषीचं मूर्ती आहे. हे बघा, ह्या आहेत धौम्य ऋषी. आणि याच मूर्तीमुळे, याच मंदिरामुळे या गडाला धुम्यागड असं नाव होतं. नंतर बाबांच्या नावावरून भगवानगड असं नाव देण्यात आलं. चला आता आपण जाऊयात प्रसादालयाकडे महाप्रसाद घेण्यासाठी. हे आहे प्रसादालय. आपण आतमध्ये चाललेलो आहोत. या ठिकाणी मस्त जेवण करूया, महाप्रसाद घेऊया. आणि नक्की या मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. हे बघा, हे खूप मोठं महाप्रसादालय आहे. या ठिकाणी कंटिन्यू जेवण चालू असतं. पिण्याचं पाणी आहे, हात धुण्याचं पाणी आहे आणि एकदम व्यवस्थित जेवण आहे. चला आपण हात धुवून घेऊया आधी. हात धुवून आपण जाऊया जेवण करण्यासाठी. चला बसून घेऊया आता इकडे. बघा लोक जेवतायत. चला आपण बसूया. हां, इथं बसूया आपण. चला, हे दिलीप ढाकणे साहेब आपले पाहुणे नवीन सोयरे आहेत. त्यांनी आपलं एक पात्र वाढलेलं आहे. चला बसून घेऊया. आलेल्या आहेत गरम गरम भाकरी, बाजरीच्या भाकरी आहेत, मस्त लोणचं आहे आणि पातळ गरम गरम भाजी. हे बघा, हे मामा भाजी वाढतायत, खूप दिवसापासून सेवा करतायत तिथं. बघा भाजी गरम गरम आहे, मस्त वाफा चालल्यात, वास भारी येतोय. चला मस्त जेवण आहे मित्रांनो.
तुमचं नाव काय?
नक्की या मित्रांनो, भगवानगडावर आल्यानंतर महाप्रसाद घेतल्याशिवाय कुणी जाऊ नका. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा.
दररोज सेवेसाठी असता का? नाही, तुम्ही असता का दररोज?
आणि YouTube चॅनलला या, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. बघा आता भाकरी चुरून मस्त प्रसाद आपण घेतोय. गरम भाकरी आणि गरम भाजी मित्रांनो, खूप छान आहे जेवण. नक्कीच या, भगवानगडाचं दर्शन घ्या. चला धन्यवाद.
कॅमेरा चालूच आहे. कॅमेरा तिकडून परत रिटर्न घे. तुम्हाला चिवडा चिवडा का?